काही तकलीफ नाही.
काहीच तकलीफ नाही. सरळ
याच्यापेक्षा माझे हजार रुपयाला एक लाकूड भेटत नाही, टिफन भेटत नाही, चाडं भेटत नाही, यावरती आणावं पाच सहा हजार रुपये त्याच्यात चालले. मग हे पुरत नाही का? याला पा पाणी बाजणं नको आणि चारा टाकणं नको, पोराची खुशामत करणं नको, मग हेच पुरतंय.
चारा टाकणं. हा, येस सर.
<laughs>
पहिल्यांदा आम्ही टिपणी पेरत होतो तर ते लय महाग पडत होतं, ब- चारा पाणी करणं लागत होतं.
हां,
हे लय सोपं निघलं आता. हा, हेच घेतलं आम्ही आता.
वावरात नेलं एका तासात पोरगं सगळं हे पेरून आलं.
पेरून घेते.
मक्का एक एकर पेरून आलं.
हो,
हां, त्याच्यापासून लय फायदा आहे.
चांगले असतात.
बैल लागत नाही, ती पण हा मजूर लागत नाही, मजूर भेटत नाही.
मजूर लागत नाही.
बरेच मशनी ब- बदलल्या पाहिल्या पाहिल्या, पण असं हे वायर नव्हते. कायसाठी वायर आहे?
हे हे जे वायर आहे ना, हा क्लस आहे.
हो.
हे जर मशीन बिघडाव झाला तर आम्हाला कुठं जावापर्यंत थांबवणार?
हा, तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की या मशीनचे त्याच्यासाठी लोक जे दुकानातून घेते आणि कमी किमतीत घेते, मग त्याचे पार्ट भेटत नाही आणि मग तुमच्या पाच पन्नास रुपयाच्या पार्टसाठी पुरं मशीन अंगावर पडतं.
काय काय लावतो तुम्ही त्याच्यामध्ये? काय काय पेरताना?
याच्यामध्ये कपाशी, मक्का, सोयाबीन, तूर, मूंग, उडीद, चवळी, हरभरा, वाटाणा आपण जेवढं जेवढं पेरतो ते सगळं यांना पेरता येतं.
स- समजा.
बरेच शेतकरी असे असतात ज्यांच्या शेतामध्ये पेरणी करण्यासाठी ट्रॅक्टर किंवा साधे औत देखील नेता येत नाही. अशावेळी बियाणे टोकन यंत्राच्या सहाय्याने पेरणी केली तर शेतकरी बांधवांचा वेळ आणि खर्च देखील वाचू शकतो. ऐन पेरणीच्या वेळी शेतरस्ता वाद असेल किंवा इतर कोणत्याही कारणास्तव पेरणी यंत्र शेतामध्ये जात नसेल तर अशावेळी बियाणे टोकन यंत्राच्या सहाय्याने शेतकरी पेरणी करू शकतात. मार्केटमध्ये अनेक बियाणे टोकन यंत्र उपलब्ध आहेत. लोकल कंपनीचे बियाणे टोकन यंत्र खरेदी केले आणि त्यांचे काही पार्ट खराब झाले तर अशावेळी ते पार्ट मिळत नाही. परिणामी शेतकऱ्यांनी खरेदी केलेले बियाणे टोकन यंत्र वाया जाते. परंतु शेतकरी बांधवांनी जर कृषी माहिती तंत्रज्ञान भोकरदन यांच्या वतीने बियाणे टोकन यंत्र खरेदी केले तर टोकन यंत्राचा कोणताही पार्ट खराब झाला तर तो सशर्त बदलून मिळतो. त्यामुळे केवळ पार्ट खराब झाल्यामुळे टोकन यंत्र बदलावे लागत नाही. सविस्तर माहितीसाठी पंच्याण्णव सत्तावीस डबल शून्य एक्क्याऐंशी त्र्याण्णव किंवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य नऊ या फोन नंबर्सवर कॉल करा. बियाणे टोकन यंत्रासाठी शासकीय अनुदान देखील मिळते. अनुदान मिळविण्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा लागतो या संदर्भातील माहिती या व्हिडिओच्या सर्वात शेवटी देण्यात आली आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्र भोकरदन, तालुका भोकरदन, जिल्हा जालनामध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. बऱ्याच वर्षापासून आपण शेतकऱ्यांसाठी नवनवीन यंत्रसामग्री आणत असतो. तर यावेळेस आपण असा काही डेमो बघणार आहोत, तो निश्चितपणानं आता येणाऱ्या खरीप पिकासाठी शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. तर खरं म्हणजे काय आहे हे प्रोडक्ट हे आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तर हे आहे बियाणे टोकन यंत्र. याला बियाणे टोकन यंत्र असं म्हणतात किंवा कुणी सीडर पण म्हणतं किंवा बीज लागवड यंत्र असंही या यंत्राचं नाव आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं या यंत्रा यंत्राचं वैशिष्ट्य काय आहे, हे मार्केटमध्ये अनेक प्रकारची अनेक बियाणे टोकन यंत्र उपलब्ध आहेत, परंतु हे यंत्र सगळ्यांपेक्षा वेगळं कसं हे आपण या ठिकाणी निश्चितपणानं समजून घेणार आहोत. तर या यंत्राच्या साहाय्याने आपण कपाशी, मक्का, सोयाबीन, तूर, मूग, उडीद, चवळी, हरभरा, वाटाणा अशा सर्व प्रकारच्या बियाण्याची लागवड आपण या यंत्राच्या साहाय्याने करू शकतो. निश्चितपणानं अनेक शेतकऱ्यांचं मागच्या वर्षी ज्या शेतकऱ्यांनी हे यंत्र वापरले त्यांचा अनुभव तर आपण या व्हिडिओच्या शेवटी घेणार आहोतच, पण तत्पूर्वी कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्र हे यंत्र मागवण्यासाठीचा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस डबल झिरो एक्क्याऐंशी त्र्याण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य नऊ. तर या नंबरवर संपर्क करून आपण हे यंत्र मागवू शकता. तर आपण जाणून घेणार आहोत या यंत्राचं वैशिष्ट्य काय आहे आणि हे यंत्र कुठल्या कंपनीचं आहे. तर हे यंत्र सॅमसंग कंपनीचं आहे. यावर आपण सॅमसंग कदाचित आपल्याला दिसत असेल. तर हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, अनुदानास पात्र असलेलं असं हे बियाणे टोकन यंत्र आहे. या यंत्राला test report सुद्धा उपलब्ध आहे. आपण कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्राकडून घेतल्यानंतर आपण याचं बिल मागून आणि टेस्ट रिपोर्ट आणि डीलर सर्टिफिकेट मागून आपण या यंत्रावर कृषी विभागाच्या महाडीबीटीवर ऑनलाईन करून आपण अनुदान मिळवू शकता. या यंत्रामध्ये आपण वेगवेगळ्या अंतरावर जसं सहा इंच असेल, आठ इंच असेल, दहा इंच असेल, बारा इंच असेल, तर अशा पद्धतीनं दोन बियाण्यातलं अंतर आपण या यंत्रामध्ये ठेवू शकतो. यामध्ये आपण बघत असाल तर वेगवेगळ्या प्रकारच्या बियाण्याच्या डाय यामध्ये आहेत. या यंत्राच्या साह्याने आपण एका वेळी खतही पेरू शकतो किंवा बियाणंही पेरू शकतो, किंवा यामध्ये आणखी एक दुसरं यंत्रसुद्धा उपलब्ध आहे की ज्यामध्ये एकावेळी खत आणि बियाणंसुद्धा आपल्याला लागवड करता येते. तर यामध्ये ह्या वेगवेगळ्या डाय आहेत, तर ह्या फक्त डाय बदलायच्या असतात आणि आपल्याला जर अंतर वाढवायचं असेल तर अंतर जेव्हा आपण वाढवतो तर यामधल्या आपल्याला ह्या क्लिप आपल्याला काढता पण येतात किंवा यामध्ये साईडला एक पट्टी दिलेली आहे. या पट्टीला जर आपण काढलं आणि इथला जर स्क्रू काढला तर या होलमधून दाणा पडत नाही. सगळ्यात महत्त्वाचं या यंत्राचं वैशिष्ट्य म्हणजे मार्केटमध्ये भरपूर यंत्र तुम्ही बघितली असेल तर ही यंत्र आपण हे यंत्र जेव्हा आपण घेऊन जेव्हा आपण पेरणी करतो, पेरणी केल्यानंतर जेव्हा आपण बांधावर पोहोचतो किंवा अनेक ठिकाणी आपल्याला लागवड झाल्यानंतर काही ठिकाणी ज्या आपल्याला तुटा लावायच्या असतात किंवा जिथं उगलंच नाही अशा ठिकाणी आपल्याला जेव्हा लावायचं असतं तर या यंत्राला क्लचची सुविधा दिलेली आहे. म्हणजे हा क्लच जेव्हा आपण दाबतो तर हा क्लच दाबल्यानंतर जेव्हा हे यंत्र आपण समोर लोटतो तर बियाणं खाली गळत नाही. आपल्याला बियाणं कंटिन्यू जर करायचं असेल तर हा क्लच आपण जर सोडून दिला तर प्रत्येक पॉईंटमधनं दाणा हा जमिनीमध्ये पेरला जातो. सर्वसाधारण दीड इंची ते दोन इंची पर्यंत आपल्याला जमिनीमध्ये दाणा हा सोडला जातो. दुसरी गोष्ट, यामध्ये रोलर असल्याने हा पाठीमागच्या बाजूला कदाचित आपल्याला हा रोलर दिसत असेल तर या रोलरनं जो दाणा जमिनीमध्ये पडतो ते झाकण्यासाठी सगळ्यात मोठी मदत या रोलरच्या साहाय्याने आपल्याला होते. हा जो क्लच आपल्याला कदाचित या ठिकाणी दिसला असेल तर हा असेंबल केलेला आहे निश्चितपणानं की बऱ्याच शेतकऱ्यांची अशी मागणी होती की जर कधी आपल्याला हे यंत्र जेव्हा कुठं एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जर न्यायचं असेल आणि यामध्ये जर बियाणं असेल तर उचलून नेण्यासाठी जो त्रास होतो तर आपण जर क्लच दाबला आणि याला आपण जर घेऊन चाललो तर आपला वेस्टेज जाणारं जे बी आहे तर त्याची निश्चितपणानं बचत होते. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, या यंत्राच्या साह्याने सर्वसाधारण एक एकर आपल्याला जर कपाशीची लागवड करायची असेल तर दोन तासामध्ये आपण एक एकरची लागवड या यंत्राच्या साह्याने आपण निश्चितपणानं करू शकतो. अनेक शेतकऱ्यांच्या जे प्रश्न होते की जेव्हा केव्हा आपल्याला पेरायचं असेल आणि शेत कंप्लीट जर प्लेन असेल तर अशा वेळी काय करायचं, म्हणजे दोन ओळीतलं अंतर कसं फिक्स करायचं, तर त्यासाठी आपण घरगुती याला एक आडवा रॉड करून आणि त्याला फक्त एक मार्किंगची यल आकाराचा आडवा रॉड करून आपण त्या पद्धतीनं जमिनीवर मार्किंग करू शकतो. म्हणजे जेणेकरून दोन ओळीतलं अंतर आपल्याला निश्चित करता येईल. खरं म्हणजे शेतकऱ्यांसाठी हे जे यंत्र आहे तर हे निश्चितपणानं फायदेशीर ठरणार आहे. यामध्ये महिलांना वाकून आपण जेव्हा बियाण्याची लागवड करतो तर त्यामध्ये कमरेचा त्रास होतो किंवा लागवड करताना आपल्याला जो मजुरी खर्च वाढतो तर निश्चितपणानं तो मजुरी खर्च या यंत्राच्या माध्यमातून वाचणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या यंत्राची अ, सर्वसाधारण किंमत जी आहे तर ती अ, वेगवेगळ्या भागानुसार असते, परंतु सहा हजार ते साडेसहा हजार रुपयापर्यंत हे यंत्र आपल्याला अ, कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्रामध्ये अ, मिळू शकते. अ, हे यंत्र अ, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर मागवायचं असेल, अ, बऱ्याच शेतकऱ्यांची फसवणूक जी अनेक अ, व्यक्तीकडनं जी झाली की काही लोकांनी पैसे टाकले आणि त्याला यंत्र मिळालं नाही, तर अ, अशा सगळ्या लोकांसाठी एक सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे की आपल्याला जर हे अ, यंत्र पाहिजे असेल तर नॉर्मली टोकन अमाऊंट टाकून आपण हे यंत्र घरपोच मागवू शकता. घरी आपल्या घरी आल्यानंतर आपण या यंत्राचे अ, पैसे आपण अ, देऊ शकता. म्हणजे निश्चितपणानं आपला हे यंत्र फायदेशीर आहे. बऱ्याच लोकांनी अ, अनेक वेगवेगळ्या कंपन्यांची टोकन यंत्र घेतलीत, परंतु त्याची पार्ट ही अवेलेबल बऱ्याच वेळी झाली नाही आणि अशा वेळी अ, शेतकऱ्याची अ, छोट्याशा पार्टमुळं अ, पूर्णच्या पूर्ण यंत्र हे निश्चितपणानं अ, त्याच्या अंगावर पडलं. तर निश्चितपणानं या कंपनीचे सगळ्या प्रकारची स्पेअर पार्ट, जसं स्प्रिंग असेल, अ, यातला ब्रश असेल, बेरिंग असेल, हा कुठलाही रोलर असेल, अ, अ, याची अ, हे टीथ असतील किंवा वेगवेगळ्या डाय असतील, तर ह्या सगळ्या प्रकारच्या डाय ह्यासुद्धा अ, कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्राकडे उपलब्ध आहे. ज्यांना कोणाला स्पेअर पार्ट लागत असेल, अ, त्यानंतर अ, टोकन यंत्र लागत असेल, अशांनाही हे मिळेल. काही अ, कृषी अ, संस्था असतील किंवा अ, फार्मर प्रोड्युसर कंपन्या असतील, काही कृषी सेवा केंद्रावाले असतील, तर अशांनासुद्धा होलसेल दरामध्ये सुद्धा हे बियाणे टोकन यंत्र अ, उपलब्ध करून दिले जाते. बऱ्याच लोकांचा अ, मार्केटमध्ये उदाहरणार्थ अ, पाच हजारला, अ, साडेपाच हजारला, सहा हजारला अशा किमतीमध्ये सुद्धा अ, वेगवेगळ्या कंपन्यांचे अ, बियाणे टोकन यंत्र उपलब्ध आहे, परंतु त्यावर सबसिडी जी आहे ती मिळत नाही, कारण त्यांचा test report नाही. तर निश्चितपणानं स्क्रीनवर आपण हा test report पण तुम्हाला अ, निश्चितपणानं अ, बघायला मिळत असेल, तर अ, तो पण आपण अ, त्यावर लोड करणार आहे. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपण हे टोकन यंत्र खरेदी करून येणारा अ, जो खरीप सीझन आहे या खरीप सीझनामध्ये आपण आपला खर्च अ, कमी करावा आणि निश्चितपणानं या यंत्राचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अ, फायदा घ्यावा. हे यंत्र कशा पद्धतीने चालते हा डेमो आपण बघणारच आहोत.
एकदम चांगलं निघलं हे. याच्यावर पेरणी ते होते, बैलाचा पा लागत नाही, काही खर्च येत नाही. मस्त आहे, थोड्या खर्चात अं, काम जादा असं होऊन जातं म्हणलं हे.
निघल्यापासून रोजदारीला काम नाही, काहीच नाही, बैल नाही, टिपल नाही, काहीच नाही, सगळं व्यवस्थित काम चालू आहे.
पहिला ना आम्ही टिपणी पेरत होतो तर ते लय महाग पडत होतं, ब- चारा पाणी करून लागत होता.
हां.
हे लय सोपं निघलं आता.
हां,
हा, हेच घेतलं आम्ही आता.
अरे पेरणी यंत्र आहे.
असं का?
हां.
हां.
पहिल्यांदा लोक तिफन आणत होते, मग बैल लावायचे, हे करायचे.
बर. हां
आता पोरांना आणलं आहे
हां
सहा पाच सहा हजारात आणलं आहे.
हां.
काही नाही, वावरात नेलं एका तासात पोरगं सगळं हे पेरून आलं, मका एक एकर पेरून आलं.
पेरून घेते. बर.
हां.
चांगले असं.
त्याच्यापासून लय फायदा आहे, बैल लागत नाही, ती पण हा मजूर लागत नाही, मजूर भेटत नाही.
मजूर लागत नाही.
त्याच्यामुळे आता एकटा माणूस सगळं करून येऊ शकतो घरी.
हां हां.
काही तकलीफ नाही. मग याच्यापेक्षा माझं हजार रुपयाला एक लाकूड भेटत नाही, टिफन भेटत नाही, चाडं भेटत नाही, यावर आणावं पाच सहा हजार रुपये त्याच्यात चालले.
काहीच तकलीफ नाही, सरळ
मग हे पुरत नाही का? याला पा पाणी बाजणं नको आणि चारा टाकणं नको, पोराची खुशामत करणं नको, मग हेच पुरतंय.
सारा टाकणं. हा, येस सर. तर
न्यारे न्यारे करून एक एक पेरले आता.
हा. एक एक पेरूनच माणूस
तुम्हाला एक एकर पेरायचं काय काय कुठं करणं पडते?
लय कुठं नाही मग तुम्हाला सांगतो, पैसे गोष्ट
हा, पहिले हा हा
फाना लाकूड मिळत नाही, रुंगण्या लाकूड मिळत नाही.
हा
मार हिंट हिंट पुन्हा इकून तिकून भेटलं तर मिस्त्री मामाची खुशामत लय.
हा.
पुन्हा लाख मोठी मोठी
पुन्हा बैल आणा,
हा, बैल आला कोणाचे मिस्त्री मामाची लय मोठी खुशामत झाली. ते म्हणजे थांब सर, होईल शांत जरा, हा मै झोपू दे आणि मग वाकस किकरू हातात घेतो.
बैल आणा, पेरणाऱ्याची खुशामत पुन्हा नाही,
एक लाख रुपये वाचून राहिले तुमचे मशीनमुळे.
हा, एक लाख रुपये खरंच वाचून एक लागते दोन माणसांना आवत नाही.
एक लाख एका जोडीला एक लाख लागते. एक दोन माणसं कोण करेल ते कुठं
नाही, आता जो जो भराचाच किती पैसे, जो भराला किती किती पैसे लागू राहिले.
नाही. म्हशी गावड्या बाळा ते दूध विकायचे ना, दुधा
पुन्हा गाडी बैल
हा, गाडी बैल लागती कोणा त्या खुशीमध्ये
काय चपले एवढं
हे मोटरसायकलवर नाही लगेच टेकवलं.
हे काय उचललं की टेकवलं, हा मग खांद्यावर घेतोय, खांद्यावर.
एकटं माणूस खांद्यावर घेऊन
हा, भांडणं उराले रस्त्याबद्दल मायावरतून नेऊ नको. हा, कोणी म्हणताय तो रस्ता नाही इथून, त्याच्यापेक्षा उचललं गेलं वावरात खांद्यावर. या खोलीमध्ये कुठं बसता कुठं, हेच पुरवून राहिलं नाही का आता आपल्याला?
याच पुरतं ना लोक वावरतून जाते, घेतलं खांद्यावर की चालले.
मग घेत हा मग अरे उठा रे उठा रे, चारा टाका, कोण चारा टाकत त्या बाहेर?
अहो काय आमच्या राज्यात काय बैलन बादलन आणि काय भानगडी, हे काय काही नवीनच निघलंय.
हं? काय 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 माल पेरतं हे?
हे स सरकी मक्का कापूस हे बी पेराचं हे. आता पहिल्या ना जुन्या काळात कसे तिफन बैल हे घेऊन जाजो आपण, आता ते करायचं काम नाही.
हां हां हां
पुन्हा सरकी लावायची तर बायाची कंबर बा, जुन्या काळात लोक काम करत होते, आता कॅपॅसिटी राहिली नाही.
हां.
हा, कंबर दुखती. आता हे असं आहे की लगेच गेलं वावरात की सकाळी स्वयंपाक होस तर तो माणूस पेरून येतं एक एकर भर.
पुन्हा चार माणसाचं काम एक माणूस करतं.
चार माणसाचं काम एक माणूस करतं याच्यामध्ये.
हां, चार माणसाचं काम एकच माणूस करतं ना.
हा, एकच माणूस करतोय. गारा जास्त गारा असलं की चालत नाही, जिथं माणूस चालतो तिथे मशीन चालतं.
काय योजना काढल्या बा सरकारनं.
योजना चांगली पण लोकांनी त्याचा फायदा घेतला पाहिजे.
हां, फायदा घेतला पाहिजे. काही अनुदान भेटतं का?
अनुदान बी भेटतं याच्यावर, याच्यावर पन्नास टक्के अनुदान भेटतं. जर कधी आपण महा डीबीटीला ऑनलाईन केलं तर आपल्याला आपल्या खात्यावर पैसे येते अर्धे अर्धे पैसे, सर्वसाधारण पन्नास टक्के सबसिडी शासनाने याला मंजूर करेल.
हां हां, बरं,
आता सर्वसाधारण हे सहा ते साडेसहा हजार रुपयाला पडतं आणि आपला सर्वसाधारण पन्नास टक्के सबसिडी याच्यामध्ये जमा होते.
जमावली. साहेब, हे जर आम्हाला विकत घ्यावं असेल तर कुठं जावं पडेल?
हे जर घ्यायचं असेल तर कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्र भोकरदन, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, इथं याचं ऑफिस आहे.
हो जी हां,
आपण तुम्ही फक्त फोन करून सांगायचं आम्हाला हे मशीन पाहिजे, टोकन अमाऊंट नॉर्मल टाकायचं, बाकी घरी मशीन आलं तेव्हा पैसे द्यायचे.
ठीक आहे,
हां, नुसता नंबर आहे पं अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य नऊ पंच्याण्णव सत्तावीस डबल झिरो एक्क्याऐंशी त्र्याण्णव या नंबरवर फोन केला तर हे तुम्हाला घरपोच येऊन जातं.
येऊन जाईल. हे जर मशीन बिघडाव झाला तर आम्हाला कुठं जावं पडेल सामान?
हां, तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की या मशीनचे त्याच्यासाठी लोक जे दुकानातून घेते आणि कमी किमतीत घेते मग त्याचे पार्ट भेटत नाही आणि मग तुमच्या पाच पन्नास रुपयाच्या पार्टसाठी पुरं मशीन अंगावर पडतं.
हां हां हां
तर याचे जे उदाहरणार्थ पुढं चालून या स्प्रिंगा खराब होत्या, याचा ब्रश खराब होतो, एखाद्या वेळेस आदळलं उदळलं हे हे एखाद्या वेळेस जर हे तर फुटत नाही.
हां,
याच्यावर तुम्ही आता पुरे हे बी केलं, हे पहा तुम्हाला ट्राय दाखवतो याची मी. आता याला समजा आपण अख्खं उभं राहिलो याच्यावर, या मशीनवर या पुरा, तर हे तुटत नाही, इथलं मजबूत मशीन आहे.
ठीक आहे, बरं बरं, हां,
लक्षात आलं का? म्हणून घेताना कधीही ब्रँडेड कंपनीचं मशीन घेणं गरजेचं आहे.
बरं बरं,
आणि ही कंपनी अशी आहे की या कंपनीचे सगळे पार्ट तुम्ही नुसता फोन केला तर तुम्हाला घरपोच पाठवले जाते. याचे जो बी पार्ट लागला त्याचे तुम्ही पैसे भरायचे घरी आल्यावर. जो बी पार्ट लागला, ब्रश लागो तुम्हाला, साईडच्या पट्ट्या लागो, हे वरचं हे लागो, मागचं रोलर लागो, जे लागलं कोणती बी वस्तू लागली घरपोच येऊन जाते.
घर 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 पोहोचले.
फक्त फोन करायचा, हे पार्ट द्या आम्हाला पाठवा, तुम्हाला कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्रामार्फत पाठवलं जातं.
ठीक आहे, ठीक आहे.
का हो, काय भांगडी?
हे सरकी मक्का कापूस लावाचं मशीन आहे.
हं. काय काय लावता तुम्ही त्याच्यामध्ये, काय काय पेरताना?
याच्यामध्ये कपाशी, मक्का, सोयाबीन, तूर, मूंग, उडीद, चवळी, हरभरा, वाटाणा आपण जेवढं जेवढं पेरतो ते सगळं यांना पेरता येतं.
अं, स समजा समजा मग तुम्ही आता हे आणलं, पण आता ए- एकरी किती बियाणं लागेल हे?
याच्यामध्ये कसं असतं, आपण आपण जे तिपणीनं पेरतो तर तिपणीनं पेरायचं तर आपण हातानं पेरत होतो तर बियाणं शिल्लक लागतं.
सोयाबीनचं बियाणं किती लागेल? हां हां
जवळजवळ पन्नास टक्के जिथं आपण दहा किलो सोयाबीन पेरतो एका एकरला, तर ही टोकन पद्धतीनं पाच पाच किलोमध्ये आपलं काम होतं.
एका एकराचं बियाणं समजा पाच किलो.
पाच किलो
अं, याच्यात सरकी बी लावता येते का?
सरकी लावता येते, तूर लावता येते, आपल्याला त्याच्यानंतर भुईमुंग लावता येतो. जेवढं जेवढं असेल वावरात सगळं लावता येतं.
अं, एका एक एका एकरामध्ये सरकीचं किती पुढे लागेल, किती बियाणं लागेल
बियाणं याच्यामध्ये तुम्ही किती अंतरावर लावता, चार बाय एकवर जर लावलं तर सर्वसाधारण आपला तीनशे ग्रॅम बियाणं याला एका एकरला लागून जातं.
एका एकराला? हां, ठिबकवर लावलं जाईल का ठिबक?
हे तुम्ही बेडवर बी या मशीनना लावू शकता. त्याच्यानंतर तुम्ही तुम्हाला सरी जर काढायला असेल तर सरीने बी लावता येतं. याला जर तुम्ही आडवार आड बांधला तर याला खाली मार्किंग करून त्या पद्धतीने बी आपल्याला लागवड करता येते.
अं, याच्यानंतर समजा आपल्याला बाजरी पेरणं असली तर बि बिगर बेडची म्हणा का दिबक ठिबकची म्हणा तर लावता येईल का याच्यावर?
तर ठिबकवर लावायचे असले ठिबकच्या शेजारी घेऊन चालायचं त्याच्यामध्ये, पण बारीक दाणा बाजरीचा असल्यामुळे बाजरीचे दाणे फक्त याच्यामध्ये जास्त पडतात.
हं.
बरेच मशनी ब बदलल्या पाहिल्या पाल्या, पण असं हे वायर नव्हते. कायसाठी वायर आहे?
हे हे जे वायर आहे ना, हा क्लस आहे.
हं. हो.
जेव्हा केव्हा आपण बंधाऱ्यावर जातो, बंधाऱ्यावर गेलं कपाशीचं बियाणं महाग राहतं, सोयाबीनचं बियाणं महाग राहतं.
हो. हो. हो.
मग जेव्हा बेडवर पेरायचं असन किंवा चार फुटाची पट्टी असन फट्टा, म्हणजे आपण पेरत गेलो तर एवढं मशीन उचलायचं.
हो. हो. हां. हं. हां.
या मशीनचं वजन जर सर्वसाधारण आता मशीनचं वजन दहा किलो आहे, त्यात बी टाकलं सर्वसाधारण पाच सहा किलो म्हणजे चार पाच किलो पुन्हा याचं वजन वाढतं.
हं. हो. हो.
मग एवढं पंधरा किलो उचलून पुन्हा बाजूला ठेवायचं, कारण जर जागेवर फिरवलं तर दाणा पडतो.
हां. हो.
तर ह्यो क्लच जर तुम्ही दाबला तर तितक्या जागेपुरतं जोपर्यंत दाबून धरला तोपर्यंत दाणा पडत नाही.
तो बी पडणार नाही. ये.
हे हे या मशीनचं वैशिष्ट्य आहे.
ये.
असं मशीन मार्केटमध्ये उपलब्ध नाही.
नाही का?
आपण हे हा जो क्लच आहे याला हा असेंबल केलेला आहे, हा कंपनीचा क्लच नाही, हा आपण याला लावलेला आहे.
असं आहे का? हं.
काहून की शेतकऱ्यांना याच्या अगोदर आपण जे बियाणे टोकन यंत्र दिले त्या टोकन यंत्राच्या बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला अशी काही सिस्टीम द्या की आम्ही एवढं मोठं ओझं घेऊन जाऊ शकत नाही दुसरी या शेतातून त्या शेतात.
नाही स्वतः. हं. हं. हो ना.
तर क्लच दाबून जर तुम्ही असं लोटत बी नेलं गाड्यासारखं तर दाणा पडत नाही.
हां हां. दाना.
हे सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे.
ये.
हो ना, पहिले याला मशीन नव्हतंच नाही.
आता आता हे कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्रानं याला हे अटॅच करून दिलेलं आहे, म्हणून हे मशीन शेतकऱ्यांसाठी सगळ्यात जास्त फायदेशीर आहे.
अं,
नमस्कार, मी भागवत रामराव गावंडे, मुक्काम कोळेगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी झिरो त्र्याऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद पाच. गेल्या दोन वर्षापासून मी या टोकन यंत्राचा वापर करतो. या टोकन यंत्रामुळं जवळपास जे की लेबर लागतं पेरणीसाठी, ज्या ठिकाणी पाच लोकांची गरज आहे त्या ठिकाणी दोनच माणसं काम करतात. या टोकन यंत्राच्या साहाय्यानं कपाशी असेल, मका असेल, सोयाबीन असेल, तुमचं भुईमुग असेल, त्यानंतर मूग, उडीद मूग असेल, हे सर्व या टोकन यंत्राच्या साहाय्याने बियाणे पेरले जातात आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपण हे बियाणे या ठिकाणी लागवड करत असताना याचा आवरेजसुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे दिसून येतं. त्यानंतर ह्या टोकन यंत्र साहाय्याने आपण धूळ पेरणीसुद्धा चांगल्या प्रकारे करू शकतो. ज्या ठिकाणी माणूस शेतामध्ये काम करत असताना शेतामध्ये जाऊ शकतो अशा ठिकाणी हे टोकन यंत्र साहाय्याने आपण पेरणी करू शकतो. फक्त याला जास्त ओलावा चालत नाही आहे. हे फक्त ज्यावेळेस वापसा पद्धत असेल त्याच वेळेस हे टोकन यंत्राचा वापर चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो. हे टोकन यंत्र वापरल्यामुळं बियाण्याची उगवण शक्तीसुद्धा चांगल्या प्रकारे होते आणि आवरेजसुद्धा आपल्याला टोकन यंत्राच्या साहाय्याने चांगलं होतं. आता मी गेल्या दोन वर्षापासून सोयाबीनची लागवड करत असताना जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांनी एका एका एकरमध्ये जवळपास वीस ते पंचवीस क्विंटलचा आवरेज या टोकन यंत्राच्या साहाय्यानं काढलेला आहे. आणि माझी विनंती आहे शेतकऱ्यांनी टोकन यंत्राच्या साहाय्यानं पेरणी करायला पाहिजे आणि बियाणंसुद्धा या ठिकाणी या टोकन यंत्राच्या साहाय्यानं कमी लागतं. दुसरी गोष्ट म्हणजे या यंत्राचं खास वैशिष्ट्य असं आहे की ज्यावेळेस आपण लागवड करताना बांधावर गेल्यानंतर बरीच यंत्र उचलून घेऊन आपल्याला ते तासामध्ये ठेवावं लागतं, पण या यंत्राला कलच असल्यामुळं यंत्र उचलून घेण्याची गरज नाही. ज्यावेळेस तुम्ही कलच दाबला त्यावेळेस याच्यामधून दाणे खाली पडणार नाही, त्याच्यामुळं काय होतं आपली बियाण्याची बचत होते. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे की या यंत्राला आता शासनानं सबसिडी देण्यास सुरुवात केलेली आहे. जवळपास तुम्ही जर हे यंत्र सहा सात हजार जर घेतलं जवळपास पन्नास टक्के सबसिडी शासनाकडून मिळते आणि सबसिडी मिळाल्यामुळे आपले जवळपास पन्नास टक्के या ठिकाणी बचत होते.
बियाणे टोकन यंत्राच्या सहाय्याने पेरणी करणे अगदी सोपे जाते. शिवाय ज्या ठिकाणी ट्रॅक्टर जात नाही, बैल किंवा आऊत जात नाही, अशा ठिकाणी अगदी एक माणूस आपल्या खांद्यावर हे बियाणे टोकन यंत्र घेऊन चार किंवा पाच मजुराचे काम अगदी काही तासामध्ये करू शकतात. त्यामुळे बियाणे टोकन यंत्राने पेरणी करणे अगदी सोपे होते. मार्केटमध्ये या बियाणे टोकन यंत्राची किंमत सहा हजार पाचशे रुपयापर्यंत आहे, परंतु महा डी बी टी वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज केल्यास तुम्हाला शासनाकडून पन्नास टक्के सबसिडी मिळू शकते. सॅमसंग या बियाणे टोकन यंत्राचा test report मिळत असल्याने तुम्ही अगदी शासकीय अनुदानावर देखील हे बियाणे टोकन यंत्र खरेदी करू शकता. जाणून घेऊयात बियाणे टोकन यंत्रासाठी ऑनलाईन अर्ज कसा सादर करावा. गुगलमध्ये Maha D B T farmer log in असा शब्द टाकून सर्च करा. अप्लिकंट लॉग इन here अशी लिंक येईल, त्यावरती क्लिक करा. तुमचा युजर I D password टाकून लॉग इन करा किंवा तुमच्या आधारचा उपयोग करून देखील तुम्ही लॉग इन करू शकता. आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक करण्यात आलेला आहे त्यावरती एक ओ टी पी येईल, तो दिलेल्या चौकटीमध्ये टाका आणि ओ टी पी तपासा या बटनावरती क्लिक करा. अर्ज करा अशी लिंक शोधून त्यावरती क्लिक करा. कृषी यांत्रिकरण या पर्यायासमोर दिसत असलेल्या बाबी निवडा या पर्यायावरती क्लिक करा.
या ठिकाणी आता अर्ज ओपन होईल. यामध्ये व्यवस्थित माहिती भरा, जसे की मुख्य घटक या चौकटीमध्ये क्लिक करून कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा पर्याय निवडा. तपशील या चौकटीवर क्लिक करून मनुष्यचलित अवजारे हा पर्याय निवडा. यंत्रसामग्री अवजारे या पर्यायावर क्लिक करून टोकन यंत्र हा पर्याय निवडा. योजनेच्या अटी आणि शर्त मान्य करण्यासाठी दिलेल्या चौकटीमध्ये टिक करा. अर्ज जतन करा या बटनावरती क्लिक करा. तुम्हाला अजून काही अर्ज करायचे असेल तर यस या बटनावरती क्लिक करा, नसेल तर नो या बटनावरती क्लिक करा. आपण टोकन यंत्रासाठी अर्ज करत आहोत, त्यामुळे नो या बटनावरती क्लिक करणार आहोत. अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक करा. सूचना वाचून घ्या आणि ओके या बटनावरती क्लिक करा. पहा या बटनावरती क्लिक करा. या ठिकाणी तुम्ही जर एकापेक्षा अनेक योजनांसाठी अर्ज केला असेल तर त्या योजनांना प्राधान्य क्रमांक द्यावा लागतो, तो देऊन टाका. योजनेच्या अटी आणि शर्ती मान्य करा आणि अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक करा. आता या ठिकाणी तुम्हाला तेवीस पॉईंट साठ एवढे शुल्क भरावे लागणार आहे. त्यासाठी मेक पेमेंट या बटनावरती क्लिक करा. पेमेंट करण्याचा पर्याय निवडा. प्रोसीड फॉर पेमेंट या पर्यायावरती क्लिक करा. पेमेंट करण्याचे अनेक पर्याय या ठिकाणी तुम्हाला दिसेल. तुम्हाला जो सोपा वाटेल तो पर्याय निवडून पेमेंट करा. शक्यतो क्यू आर कोड हा पर्याय पेमेंट करण्यासाठी वापरा, कारण तो अधिक सोपा आहे. स्क्रीनवर दिसत असलेला Q R code PhonePe, Google Pay किंवा तुम्ही पेमेंट करण्यासाठी जे ॲप वापरता ते ॲप वापरून क्यू आर कोड स्कॅन करा आणि पेमेंट करा. आता या ठिकाणी पेमेंट पूर्ण झाले आहे. पेमेंटची पावती प्रिंट करून घ्या. कॉम्प्युटरला प्रिंटर जोडलेला नसेल तर पी डी एफमध्ये ही पावती सेव्ह करून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही बियाणे टोकन यंत्रासाठी अर्ज यशस्वीपणे सादर केला आहे. महाडीबीटीवर अर्ज सादर केल्यानंतर शासनाच्या वतीने दर हप्त्याला लॉटरी पद्धतीने अर्ज निवडले जातात. यामध्ये जर तुमच्या अर्जाची निवड झाली तर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक संदेश येईल, त्यानुसार पुढील कागदपत्रे अपलोड करून द्या. तुम्हाला जर तुमच्या अर्जाची सद्यस्थिती बघायची असेल, म्हणजेच अर्जाचे स्टेटस बघायचे असेल तर मी अर्ज केलेल्या बाबी या पर्यायावरती क्लिक करा. छाननी अंतर्गत अर्ज या पर्यायावरती क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या अर्जाचे तपशील दिसेल. अर्जाची पोच पावती देखील तुम्ही याच ठिकाणाहून डाउनलोड करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही बियाणे टोकन यंत्रासाठी महा डी बी टी वेब पोर्टलवर ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. धन्यवाद.